मित्रांनो आज आम्ही तुम्ही जसं बोलला होता की ॲटमचा आणि महिंद्रा जिओचा व्हिडिओ काढायचा टोचनचा, तर आपला ॲटम आले, जिओ आले, आता आपण चालू करणार आहेत. तर आता ती टोचनचा व्हिडिओ बघायला आले आले आहेत आपल्या गावातले माणसं. वेळ आहे आता चालणार आहे, लवकर रे, लाव लाव तिकडे लाव. नांगरटीत नांगरट व्हायची सपाट.
हा मी म्हणतो मग तिथं घ्या, रोडवरच काढायचं ना तुम्हाला, तिथं घ्या.
कुठं काढायचं सांग.
अरे मग ही चांगली जागा आहे ना, तिथं कुठं काढतोय?
तिकडून एक कॅमेरा तिकडून. अरे इथं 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 ह्या बाबीपाशी म्हणतोय, बाबीच्या पलीकडून म्हणतोय
हा रोड पाहिजे, रानात घ्या रे, रानात.
तू कॅमेरा व्हिडिओ कुठं चांगला येते तेवढं लक्ष कर फक्त तू.
मग बघायचे रानात एकदा ट्राय करू, मग तिथं जर नाही जमलं तर मग इथं ट्राय करू.
हा.
मी तर म्हणतो इथं चांगलं आहे तुमचं मागं बॅकग्राऊंड चांगलं आहे. त्या बाबीच्या पलीकडून काढला का ते ऊस इकडे
व्हिडिओ उभा राहिला माणसं व्हिडिओ फ्रेममध्ये यावं लागते ना, फ्रेममध्ये बसावं लागते ना.
हा
हॅलो हॅलो,
चला आता रानात बघूत आपण आणि त्यानंतर मित्रांनो आपण रोडवरती ट्राय करूत कसं होते काय होते. लाव ट्रॅक्टर लाव रानात चल.
अय, निखिल.
फाटलं होतं म्हणून आमच्या गोल्यानी आमच्या साबळे तेजसला कुठे शर्ट आहे शर्ट दिलंय खाली बसायला. लाज वाटते का लहान लेकराला शर्ट घेतो होय. तर आता मित्रांनो आम्हाला गडबड लागलेली व्हिडिओ काढण्याची. आता बघू आपण आपण पहिल्यांदा शेतामध्ये ट्राय करू मित्रांनो, कारण आपल्याला एकदम हार्डकोर वालं टेस्ट करायचं मित्रांनो, एकदम डीपली की कोणतं महिंद्रा चांगलं का टोचनच्या बाबतीत का ॲटम ट्वेंटी सिक्स, यासाठी आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे. इथं ह्यांच्या आताच दुरसुळा सुरू झालाय, तुम्ही पाहू शकता. बस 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 बस, चिल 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 मोड घ्या, चिल मोड.
हॅलो आपलं वडा, आपलं चिकन का ते चिकन? ती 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 चिकन नाही, आपलं चिकन मला वाटतंय.
हा ना, नाही हो, ते जरा मोठे ना.
कस काय? बर बर दादा.
तर शेतकरी मित्रांनो बऱ्याच जणांची कमेंट आली की महिंद्रा जिओ वर्सेस ॲटम ट्वेंटी सिक्सचा टोचनचा व्हिडिओ द्या म्हणून. तर आपल्या समोर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ॲटम ट्वेंटी सिक्स आणि त्या बाजूला महिंद्राचा जिओ मित्रांनो चोवीस एच पी आणि हा सव्वीस एच पी मधला ट्रॅक्टर आहे. तर आपण याची एकदम हार्डवाली टोचन टेस्ट करणार आहोत. त्यासाठी तुम्ही पाहू शकता आपण दोन्ही ट्रॅक्टर आणलेले आहेत आणि आता आपण रस्सी बांधून घेऊ आणि टोचन व्हिडिओ चालू करू चॅनलवरती. तुम्ही पाहू शकता हा सव्वीस एच पीचा ट्रॅक्टर आहे, तीन सिलेंडरवाला, आणि चोवीस एच पी दोन सिलेंडर, दोन्ही एकदम सेम ट्रॅक्टर आहेत मित्रांनो. फक्त त्याचे टायर जे आहेत ते हाईटला जास्त आहेत आणि ह्याचे टायर जे हाईटला कमी आहेत पाठीमागायचे. तुम्ही पाहू शकता. आता आता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
आले तर व्हिडिओ बघण्यासाठी कसं काढतात. तर तुम्हाला काय वाटतं कोणतं जिंकल?
नाही, आम्हाला जरा थोडा आणखीन अंदाज नाही, अनुभव नाही आहे म्हणून.
तरी आपल्यासमोर सव्वीस एच पीचे एक आणि चोवीस एच पीचे.
नाही, कसं आहे, आम्ही हे दोन्ही ट्रॅक्टरची काय आणखीन पॉवर बघितलेली नाही, त्याच्यामुळे काय आम्ही सांगू शकत नाहीत.
तरी
ते आता होईल तुमच्या समोर थोड्या वेळात जाहीर प्रकटन.
तरी तरी तुमचं एक मत सांगा आम्हाला, कोणतं जिंकल?
नाही, आता आमचं काही मत नाही, बघितल्याशिवाय काय आम्ही सांगू शकत नाही.
बर बर बर.
ठीक.
तुला काय वाटतं रे कोणतं जिंकल?
ती काय ती कोणतं तर ना हा महिंद्रा
कोणतं? महिंद्रा का? तुला कोणतं वाटतं तुझ्या?
ही वाटतंय
ही का फार्मट्रेक का? बोला, तुला कोणतं वाटतंय?
ती
ती वाटतंय का? बर बर. तुम्हाला काय वाटतंय?
महिंद्रा जिओ.
तुम्हाला काय वाटतंय?
फार्मट्रेक.
आता हे महिंद्राचे फार्म ट्रॅकचे मालक म्हणते जिओ जिंकल. आता बघू आपण काय होतं काय ना. ओ क्रिएटर, तुम्हाला काय वाटतं कोणतं जिंकल?
फार्माटॅग
बर बघूया आता. आता आपण बांधून घेतलेलं आहे मित्रांनो.
दादा व्हिडिओ काढणार तू, तू सांगायचं की वाढणार ही वाडा वाडा तुझं सांग की मी तवा कळतं युट्यूबर तरी दादाकडे
हा बर, थांब खंड्याला येऊ दे. पळे खंड्या. आता आमचा कॅमेरामॅन आलेला आहे, त्याला लेट झालंय आज.
तू काय करणे की तो बारा तिकडे बघाय, ही चाललं पुढे की वाडा वाडा म्हणायचं, ही चाललं पुढे की वाडा वाडा म्हणायचं, असं सांगायचं रे.
हा हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे तसं.
आई मध्ये ना
हा हाय फर्स्ट मध्ये अगोदर. तर मित्रांनो आता आपण रस्सी बांधलेली आहे चौपदरी करून. तर आता बघू, पहिल्या पहिल्या वेळी आपलं रस्सी तुटलेली होती मित्रांनो. तुम्ही पाहू शकता या साईडला ट्रॅक्टर घेतले कारण इथं खड्डे पडलेले, त्यामुळं जो आपल्याला परफॉर्मन्स पाहिजे होता तसा भेटत नव्हता. आता या साईडला आपण ट्रॅक्टर घेतलेले दोन्ही, फार्म ट्रॅक पण आणि जिओ पण. तर आपण परत एकदा थोडं तंगून घ्या, थोडं नॉर्मल तंगून घे, नॉर्मल बस. पट्टी खाली घे थोडी चिंटा तुझी, बस. हे मित्रांनो बॉर्डर आहे ही. हा मित्रांनो तुम्ही पाहू शकता पडलेले खड्डे, तुम्ही दोन्ही ट्रॅक्टरचे पडलेले खड्डे पाहू शकता. तर हे बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर काय दोन्ही ट्रॅक्टरचा समान परफॉर्मन्स आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता रोडला न्यायचं ट्रॅक्टर आणि रोडला करायचं मित्रांनो याचे टेस्ट. तर आता दुसरा राऊंड झालेला आहे आणि शेतामध्ये मित्रांनो हे जागेवर टायर फिरते दोन्ही ट्रॅक्टरचे, त्यामुळे मित्रांनो आपण रोडला आता ट्रॅक्टर घेत आहे दोन्ही पण.
इथं पार्वत आहे, इथं
आणि आता कसं काय काय होतंय त्या व्हिडिओ मध्ये पाहूया आपण. त्या ट्रॅक्टर सव्वीस एच पीच्या ट्रॅक्टरला तट देतोय. आता रोडला आलेलो आहेत आपण.
टाक ना मध्ये, मध्ये टाक ना, मध्ये टाक ना.
आता आता पहिलं झाल्यानंतर आता आपण तिसरा राऊंड घेणार आहेत. लव फर्स्ट वर किंवा लव सेकंड वरती आपण तिसरा राऊंड घेणार आहेत मित्रांनो. तर आपण बघूया काय काय होतंय, कसं कसं होतंय. पाहू शकता मित्रांनो. तर फार्म ट्रॅक हा जिओला मित्रांनो ब्रेक दाबला तरी वडून घेत आहे, तुम्ही पाहू शकता वडून घेऊन जात आहे, तुम्ही पाहू शकता. आमचे प्रेक्षक बघण्यासाठी इथं पूर्णतः उभे आहेत.
बस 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 झालं, बस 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 ए बस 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 बस. अरे बस करा रे, बस करा, बस करा, बस करा, बस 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 करा, बस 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 ए अभिजित बस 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 झालं, बस बस झालं, बस झालं. ए बंद कर, बंद कर. आता बस झालेलं आहे मित्रांनो, एकमेकांचा घाम निघलेला आहे. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता पूर्ण असे खड्डे पडलेले आहेत. जिओला तिथून मित्रांनो इथपर्यंत ओढत घेऊन आलेले.
नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहू शकता फार्मट्रेक आपण जे महिंद्रा जिओ टोचन
ह्याला लय जिओ फार्मट्रेक मध्ये लय ताकद आहे का क्या?
आपलं टू व्हील मध्ये होतं, तरी चांगली महिंद्रा जिओ सगळ्यांनी प्रतिक्रिया दिली आणि Mahindra जिओला वडलं फार्मट्रेक.
तर मित्रांनो हा होता व्लॉग जो आम्ही round one, round two, round three केलेले इथं, त्याचा व्हिडिओ मित्रांनो लवकरच आपल्या चॅनलवर.